तर आज आम्ही आलो आहे नदीकडेला पार्टी करण्यासाठी.
पार्टी म्हणजे गावरान चिकन, गावरान पिष्ट, गावरान पिष्ट.
कशाची रे? मटण आणले का चिकन? चिकन. हे बघा, पोरं चालली आहेत निहारी घेऊन.
होय रे.
टोप इथंच आहे. एक मोठा पोरगा पुढे गेलाय, तो आमच्यावर अजून ओरडत आहे. आता गेल्यावर काय होईल सांगता येत नाही, बघूया.
अहो त्याला लावणार.
त्या नवं ते उलटा पालटा पाण्याने करणार आहे.
पुढच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्याबरोबर जोडून राहा. धन्यवाद.
आताच रिचार्ज करा.
अरे भैया एक धर.
तर जेवणाचं दिसतंय मध्ये चालू केलं पण
ए चला, चालू आहे.
बाकीचं आता टाकताना सोडून येताना आणि रस्ता झाले आणि गावाकडची पार्टी.
चुलीपाशी जात आहे वाटेने चालत चालत.
काय तुला सांगतो अशी.
ती पोरं तिकडे बसलेली आहेत पुढे, तुम्ही बघू शकता. आणि इथं आम्ही दररोज पवायला यायचो, खूप मजा यायची. चला पुढे बघूया.
कुठलं हे हो? हो हेच की. आणि हे पण होतं या पिढीला, हे पण होतं. हो.
जेवलाच होय.
हसतंय कसं? या तू लांब राहा, अशी धारणा.
हो.
लांब राहा, खरोखर सांगते.
ए भैया इकडे व्हिडिओ कर की.
अरे खरोखर सांगते तुला, लांब राहा.
चुल चुलपिटी पण आहे.
बड्डे
अशी
कट करून कट
अरे व्हिडिओ कर की.
दांडती टाक दांडते की लाचूल
करून कट करून हे कर.
तर इथं चूल पेटवायची चालू आहे.
पेटवून. मैं तो भूल चली.
आमच्या गावचे पैलवान आशिष गाडी.
काळ का देश वेस्ट इंडीज मुझे प्यारा लगे.
मैं तो भूल चली माचीस और टोप ऐकलंय ते मग धरणं.
ते टोपाला हे की.
ए आंबा सोड.
ए दरे चावी गाडीची.
अरे अण्णा हो, ह्यो कोणाचा टोप आहे?
अशी दांचा अशी दांचा गव सकाळी अशी दांचा अशी दांचा
ह्यो कशाला आणलाय नक्की?
बघा, बड्डे
गव.
दीड किलो.
बॉय इथं बसलेला आहे, पण पार्टी ह्याच्यातर्फे नाही तर ह्याच्यातर्फे आहे.
हो मी दिल्या माझ्या पैशावर आता पार्टी करते ते एन्जॉय, फुल एन्जॉय. हो काय हो काय हो काय एक नंबर एक नंबर वर काय पण जरा चिडतो, पण काय करायचं आता, चालून घ्यायचं, समजून घ्यायचं हो.
तो देईल की बॉबी उद्या. बरं बघू, चला मटण कसं होते बघूया. ठीक आहे.
आला असेल जेवून, आम्ही जेवलो बी नाही बाबा,
जेवलो नाही म्हणजे
म्हणून म्हणते लवकर उठतो.
रांडाच्या येतोच दोन वाजता घेऊन.
दिकी भैया बिशी भैया बघ हे बघ.
अरे आमचा ते गव्हर्नमेंट जॉब आहे, तुला दीड किलो हलवा येणार नाही पळीनं.
प्याला पितोय का?
कोणाच्या तरी फोनवर ते म्हणते तर आज नाही उद्या करूया.
हा बस नाही एवढा सुक्याला.
हे लांब जावा.
किती जण आहे जे पाय काढ. चटणी टाक.
Birthday boy.
यार चटणीला का कमी वाटते मला बरं का.
मी पण आणले की.
टाक गता टाका ठेवतो सो.
अजून आहे.
इथं टाक कागद.
सुक्याला वाईट ठेवा. पण मोठ मीठ मोठं मीठ आहे आशिष काका.
आहे ओके.
बारकं मीठ.
व्हायचंच घालायला लागेल.
का क्रीम क्रीम आणली त्यानं.
काय ते
क्रीम खाली वरती.
नाही खाली हो.
मीठ.
कसं करायचं आता?
आर पहिलं रवका टाकून हळद टाकाय पाहिजे.
चटणी टाक, चटणी टाक.
नाही गिरे.
टाकी पळीनं तू त्यातनं घे टाक, पळीतनं घेऊन टाक.
वत ह्याच्यात.
हे बस,
हा तर
टाक होय.
नंतर तिखट होईल.
आपल्या पार्टीत मी जेवण करतो तेव्हा कसं होतं
वाईस टाक, वाईस टाक.
टाक इकडं.
बस बस बस.
बस.
चटणी राहणार आहे.
बरं जेवण कसं होतंय की टॉप.
ह्यानं गेलं होतं एकदा तिखट नाही ना. नको नको.
वेदांत तरी पण हाणत होतो इतकं तिखट
सोन्या
पण बाकी
नाही.
ए
मटण घे.
तरी लई टाक.
ए पाणी आणले का?
आशिष काका मीठ मोठं आहे.
टोप पकडायला काहीतरी घेऊन ठेवा साईडला.
ते पण ते कागद आहे की.
घासायचं बघा. हे काय
ते कागद आहे की म्हणजे.
पाणी आणले का?
आणलंय कशी भरून.
ए सोन्या मटण टाक.
अरे इथं काय उठलं इकडे?
धुतलंय का?
हम्म.
हे
टाकू.
हा बघ त्या टोपात धु.
संपून. बन मगाशी कागद आणले होते किती ऑफर.
हम्म. पिशवी टाक चुलीत.
हसलीस का का?
पिशवी घाला चुल्लीत.
भाजल. ए ते पाणी वता की ए गाण्या.
ए पाणी आण इकडे.
तू काय करतोस?
ते म्हणला व्हिडिओ कर.
कशाला व्हिडिओ?
हे माझ्या बोचेच्या होलावर केस आली ती कशी काय
आता इकडे ए
त्या बाबूला
अरे येड्या,
गाण्या, इकडे इकडे.
विचारायचं, त्या बाबूला विचारायचं तिकडं.
सावण्याच्या जा तिकडे घेऊन. सोन्या पाटशिऱ्यान मसाला करपाय लागला.
कशी काय रे बाबने
आणि इकडे तसंच.
रावण्या रावण्या दागडे वाजत आता.
बस बस.
कशी काय रे बाबने आली असती ना
पाणी होतं तुला माहित गाडी.
मग तुला नाही तो आले
अरे इकडं आण, ते टोपात राहिलेलं वता येईल की बाहेर.
नाही बा.
बाय.
आण ए. टाक टाक
धुतलं काय व्यवस्थित आहे?
आणि
धुतलंय धुतलंय, घासून चोळून पुसून.
असं दा बघून मुसलमान घातलं.
हे धर रे, हे कर, व्हिडिओ कर. आलो गुरं धुवून.
टाक.
आला का पक्कड आणायची नाही पक्कड आणायला सांगायची नसेल एखाद्याला.
गाण्या पाणी दे. पाणी वत. बस थांब जरा.
बरं असं कर करते.
होतंय स्वामी.
हे आला का ह्यो मसाला कसा काय बाहेर आला? आई घातली दगडाखाली पण ठेवलेला.
टोपट्यानो
ए, त्या केकची इथं ते आलाय, केकची इथं ते आलाय.
हे सेमिनार माग बघ.
काय झक मारताय होती दगडावर? हे कोण
काय मी
चालतंय.
कोण आहे?
सोडले कुठलं?
कोण आहे?
हे पाणी होत.
अक्षय काका.
Happy birthday.
Happy birthday
Happy birthday to
ए चारा.
happy birthday
चला चारा.
ए या सगळ्यांनी
Harshu. Happy birthday.
चालते गाईज.
दगड फोटो काढून घ्या.
Happy birthday Harshu.
इथं काय कोणावर रांडायचं ऐक नाही तर
कानातलं पाणी जायला झालं. कशी नाही राशीदा? चल की तर. ए चला की राव तापण्या चल की.
घरात केलेला असा काय काय आहे? बीट, टॅमॅटो, कांदा, गाजर.
पाठवलं पाहिजे तो. अशिदा ऑनलाईन मार दे जरा. आणि माझं ते सरते पंधरा रुपये.
अरे दूध लागली.
ए कोण आहे पल्याड बाहेर ये.
ए, म्हातारे!
ए, झोप लागली. ए, झोप.